राम राम मंडळी, श्रावण झाला आणि गणपती बी गेलं. मग आता खिमा खाऊन बी लय दिवस झालतं. मग तिला म्हणलं आज खिमाच कर.
आता चूल पेटवून खिमा करतो.
मग आता खिमा करायला ही chicken चा असा बारीक खिमा करून आणलाय बघा. आता याला चांगलं धुवून घेतो.
आता खिमा करायला एक दोन कांदा मोठं आणि एक टमाटो बारीक चिरून घ्यायचं.
आता खिम्याला लावायला धने पावडर 2 चमचे, कसुरी मेथी, मीठ आणि हळद हे आता ह्यात टाकतो. आणि ही एक वाटी दही बी ह्यात घालायचं. आणि ह्यो अर्धा लिंबू बी ह्याच्यावर पिळून घेतो. या सगळ्याचा चांगला एकजीव करून घेतो. आता हे मुराई जरा झाकून ठेवतो.
आता या कांद्यावर जरा तेल ओततो. आणि टमाटो बी बारीक चिरून घ्यायचं. आता हा कांदा बी तेलात चांगला भाजला या. आता ही चिरलेली टमाटो आणि हिरव्या मिरच्या आता ह्याच्यात घालायच्या. आता हे बी तेलात चांगलं भाजून घ्यायचं. आता हे सगळं तेलात चांगलं भाजले. आता हे हिरवं वल्ल वाटाणा आहे, ते वाटाणे भाजले तेलात जरा भाजून घ्यायचं. वाटाणा तेलात चांगला खालवर करून घ्यायचा, त्याचा तुरटपणा जातो. आता वाटाणा तेलात चांगला भाजला या. आता याच्यात जरा खिमा घालतो.
आता ह्याच्यावर एक पळी चटणी घालायची. चांगलं खालवर करून घ्यायचं. याला अंगचं पाणी कसं सुटायला लागले बघा. आता याला झाकून ठेवतो, म्हणजे अंगच्या पाण्यात चांगलं शिजतं या. दह्यानं आता दह्यानं तेलानं याला अंगचं पाणी, दह्यानं तेलानं याला अंगचं पाणी सुट.
मगाशी chicken ला दही लावून मुरायला झाकून ठेवलं, त्यानं आता तेल दह्यानं chicken ला अंगचं पाणी सुटतंय. त्याच अंगच्या पाण्यात खिमा चांगला शिजवून घ्यायचा.
आता हे खिमा जरा शिजलाय का बघतो. हो काही शिजले का, मऊसूत शिजले बघा काय. आणि आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकतो. ते वाटाणे खिमा खायला तयार झालाय.
अहो, लई दिवसानं खिमा खाल्ला, खिमा चांगला झालाय.
होय हो, चांगला झालाय हो.
हे एक नंबर चांगला झालाय बघ.